आंबेडकर, महात्मा ज्योतिराव फुले, कर्मवीर मामासाहेब जगदाळे यांना विनम्र अभिवादन करतो. विचारमंचावरती उपस्थित, खरं तर ज्यांची अतिशय एका वाक्यात ओळख करून दिली की ऊसतोड कामगाराचा मुलगा ते MD आहे, पण बार्शीमध्ये त्यांची ओळख म्हणजे मध्यंतरी बायपासला एक ऍक्सिडेंट झाला आणि रुग्णांना वाचवण्याचं काम ज्यांनी केलं ते म्हणजे आदरणीय ढेरे साहेब आहे. एवढंच काय, मध्यंतरी तुम्ही बातमी वाचली असेल की शिर्डीमध्ये बँकेवरती दरोडा पडला आणि जवळजवळ लाखो रुपये ते दरोडेखोर निघून गेले. आता वाटलं काही खरं नाही, सापडणार नाही, पण जवळ फक्त 4 तासामध्ये आदरणीय ढेरे साहेबांनी ते दरोडेखोर पकडण्याचं काम केलं होतं. म्हणजे अशा प्रकारचा एक प्रेरणादायी माणूस समोर असताना आणि साहेब बोलल्यानंतर परत म्हणजे निवडलेल्या ज्वारीमध्ये परत माती टाकण्यासारखं काम आहे. पण तरी एक साहेबांचा एक लहान भाऊ म्हणून मी बोलण्याचा प्रयत्न करतोय. विचारमंचावरती उपस्थित आदरणीय, ज्यांची नुकतीच निवड झाली पुरवठा निरीक्षक, ते आदरणीय माझे मित्र विवेक कदम, उशिरा जरी आले असले तरी आमचे जवळचे मित्र असलेले सूरज पाटील साहेब असतील आणि आपल्या सगळ्यांचे आवडते शिक्षक ज्यांच्या नावातच शाहरुख आहे, असे खऱ्या अर्थानं बार्शीच्या या क्लास क्षेत्रातील हिरो ठरलेले आदरणीय शाहरुख शेख सर आणि SRS अकॅडमीमध्ये स्टार लावणारे आहे उपस्थित सर्व मॅडम आणि विद्यार्थी बंधू आणि भगिनी. खरं तर काय बोलायचं मी ठरवून आलेलो नाही. खरं तर हा लग्नाचा हॉल आहे सर आणि ह्यामध्ये गाणी चांगली वाजतात, भाषणं फार कमी होतात. मला वाटतं माझं हे पहिलंच भाषण रुक्मिणी लॉन्सला असेल, म्हणून मला असं वाटतं इथे इको प्रॉब्लेम थोडासा आहे. मी फक्त 5 मिनिटं मी आपली घेतोय. आता आपली 12वीचं वर्ष साहेबांनी खरं तर यथोचित मार्गदर्शन केलं आणि साहेबांनी सांगितलंय की त्यांना 12वीला किती मार्क होती तेवढंच लक्षात ठेवलं साहेब त्यांनी. म्हणजे भविष्यात काय जरी अडचण आली तरी आई वडिलांना सांगायचं ढेरे साहेबांना MBA झाले, त्यांना किती मार्क होती, लक्षात ठेवलंय त्यांनी. खरं तर ह्या 43 मार्काच्या नंतरचा जो संघर्ष आहे तो अतिशय प्रेरणादायी आहे साहेबांचा आणि तो संघर्ष आपल्या जगण्यासाठी एक अध्याय बनावा यासाठी साहेबांना ठिकाणी बोलवलंय. 12वीचं वर्ष की आता तुमचं पार पडलंय, परंतु आपण घेतलेले इथून पुढचे निर्णय म्हणजे आपण अशा वेळेमध्ये पोहोचलोय की निरोपाचे देखील समारंभ होत आहे आयुष्यामध्ये. म्हणजे निरोप घेताना देखील त्याचे एक असा समारोप करावा लागतो, त्याचा एक कार्यक्रम घ्यावा लागतो. आणि याच्या पुढे जाऊन सांगतो, खरं तर बार्शीसारख्या शहरामध्ये येऊन शेख सरांनी SRS academy आणली. भविष्यामध्ये मी त्यांना एवढंच सांगतो की आता SRS academy आहे, येणाऱ्या काळामध्ये SRS school म्हणून आपण तुमच्याकडे बघायचंय आणि नक्कीच येणाऱ्या काळामध्ये तेही स्कूल राहणार नाही. फक्त सरांची 11वी 12वी आहे आणि आता नवीन आमचा एक स्वप्न आहे की आम्ही 8वी 9वी आणि 10वी याचे देखील वर्ग चालू करतोय. आम्हाला फक्त इथं पैसे कमवायचे नाही, म्हणजे असतोच उद्देश काय लोकांचा की कमवायचा. इथं आल्यानंतर सर आम्हाला बऱ्याच अडचणी निर्माण झाल्या. शेख सर म्हणजे काय राजकीय लोकांचा पुढारी वगैरे नव्हते. शेख सर म्हणजे हॉटेलात कामगार करणारा एक तरुण, म्हणजे मीटर रिडिंग घेणारा एक माणूस, असा संघर्षमय प्रवास सरांचा आहे. सरांची आई देखील समोर बसलेली आहे, बहीण आहे समोर. मला एवढं तुम्हाला सांगायचं की तुमचं यश बघून तुमच्या आई वडिलांच्या जेव्हा पाणी येईल ना तेव्हा तुम्ही यशस्वी ठरणार. आणि मला असं वाटतं की सरांकडे बघितल्यावर तमाम आपल्या सगळ्यांच्या अपेक्षा वाढतात. खरं तर सर, इतर वेळी बोलणं ढेरे साहेब सोपं असतं, पण बायको समोर असताना भाषण देणं. आज आमच्या सौभाग्यवती एक आले, माझी मुलगी आहे सैती देखील आलेली आहे. एक शेवटची 5 मिनिटं घेतो मुलांनो. एक मुलगा असतो, तो घरी टीव्ही बघत बसलेला असतो सर, आणि टीव्हीवरती मॅच सुरू असते. म्हणजे मॅच सगळ्यांना आवडते, बरोबर ना? सगळ्यांना मॅच आवडते. एक लहान मुलगा आहे, 1992ची ही गोष्ट आहे, आणि 92च्या काळामध्ये तो छोटा मुलगा ती टीव्ही बघतोय, तो बॅटबॉल खेळणारी पोरं बघतोय, आणि तो जेव्हा मॅच संपल्यानंतर तो घरामधला बॅटबॉल घेतो आणि बाहेर पोरांसोबत खेळायला जातो आणि मित्रांना म्हणतो की मी सचिन तेंडुलकर सोबत क्रिकेट खेळणार आहे. पोरं हसली, अरे म्हणले तू केवढा सचिन तेंडुलकर कोण, मास्टर ब्लास्टर, शक्य नाही म्हणली. मित्रांनो, त्या पोरानं प्रचंड कष्ट घेतली, प्रचंड मेहनत घेतली आणि सचिन तेंडुलकर सोबत एक नाही रे साहेब, दोन नाही, तब्बल 100 मॅचला ओपनिंगने सुरुवात केली. त्याचं नाव आहे वीरेंद्र सेहवाग. म्हणजे मला असं वाटतं की तुम्ही स्वप्न पहा, स्वप्नांचा पाठलाग करा, स्वप्न सत्यामध्ये उतरवायची धमक ठेवा. परंतु आज दुर्दैवानं तरुण पिढी बिघडली अशी म्हणतात. म्हणजे माझी बरीच व्याख्यानं त्याच्यावर वेगळी सेपरेट असतात. मी नेहमी सांगतो, तरुण बिघडली असे म्हणतात, पण तरुणांनी आता इतिहास घडवायला हवा. पण इतिहास कधी घडवतील हो? मध्यंतरी ढेरे साहेब एका मुलांना मी म्हटलं 12वीच्या, अरे किती अभ्यास केला, उद्या फिजिक्सचा पेपर आहे. तो मला 3 स्टिंग संपवले. किती? 3 स्टिंग. मी म्हणलं ह्याचा अभ्यासाचा काय संबंध? ती म्हणलं स्टिंग म्हणजे माहिती आहे तुम्हाला? म्हणलं काय? एनर्जी ड्रिंक आहे. मला पेलं की एनर्जी. म्हणजे ढेरे साहेब एक काळ असा होता, म्हणजे साहेब स्वतः जिम करतात दररोज, त्यांच्या पर्सनॅलिटी म्हणजे तुम्हाला कळत असेलच. खरं तर स्टिंग पिऊन जर एनर्जी येत असती तर जिम वगैरे बंद पडली असते. एवढंच काय, म्हणजे आजच्या आपल्या आई वडिलांनी दूध पिऊन एनर्जी कमवली, आजची पिढी स्टिंग मध्ये एनर्जी शोधते. दुर्दैव आहे सर. आता ह्या पोरांचं प्रबोधन तुमच्यासारख्या म्हणजे तरुण अधिकाऱ्यांची व्याख्यानं देऊन होणं गरजेचं आहे. आणि म्हणून मला वाटतं की साहेबांनी आज वेळ दिला, आता साहेब वेळ थोडा कमी मिळाला आहे, पण पुढच्या वेळेस एक स्पेशल व्याख्यान तुमचं ठेवलं जाईल, तेव्हा मात्र आवर्जून या, कारण त्या विचारांची आजच्या पोरांना खऱ्या अर्थानं गरज आहे. राहिला विषय, मुलांनी त्यांच्या आईवडिलांच्या स्वप्नासाठी जगलं पाहिजे. तुम्हाला डॉक्टर तात्याराव लहाने माहित आहेत? कोण आहेत? नेत्ररोग तज्ञ, जबरदस्त. त्यांचे बंधू एक आहेत, ते प्लास्टिक सर्जन आहेत. आणि एक त्यांचे वडील कोण आहेत तर शेतकऱ्याचे, म्हणजे शेतकऱ्याची मुलं आहेत ती. आणि एके दिवशी काय झालं, तात्यारावांनी एक उदाहरण सांगितलं की तात्याराव घरी गेले आणि त्यांचे वडील तिकडून चालत येत होते. इतके फास्ट चालत आले की तात्याराव उठून उभा राहिले आणि म्हटले, अहो बाबा, इतकं लगबगीनं फास्ट कुठं चाललाय? त्यावेळेस तात्यारावांनी जे उत्तर दिलं तात्यारावांच्या वडिलांनी, ते अतिशय मार्मिक आहे. तात्यारावांचे वडील म्हटले, अरे माझा एक मुलगा जगप्रसिद्ध नेत्ररोग तज्ञ आहे, दुसरा मुलगा जगप्रसिद्ध प्लास्टिक सर्जन आहे, मी फास्ट चालायला नाही पाहिजे, मी फास्ट उडायला पाहिजे. म्हणजे तुमच्याकडे बघितल्यावर तुमच्या आईवडिलांना हे फिलिंग यायला हवं, ते यश. आणि मला असं वाटतं की या यशाच्या शोधामध्ये आपण सर्व जातो. कारण हे 12वीचं वर्ष आहे, इथून पुढे काही मुलं इंजिनिअरिंग जातील, काही डिप्लोमा करतील, काही नीटला पास होतील, काही डॉक्टर होतील, काही इंजिनियर होतील. पण हे सगळं नाही झालं तरी देखील घाबरू नका, कारण आयुष्यामध्ये अपयश ज्याला पचवता येतं ती माणसं इतिहास घडवतात. म्हणजे माझं एक वाक्य आहे, सरांनी सांगितलं की सरांनी सायन्स केलं, पण सायन्समध्ये थांबले नाहीत, 43% मार्क पडले, मग त्यांनी पुन्हा अभ्यास केला, पुन्हा जोर लावला. एवढंच सांगायचंय, अपयशानं घाबरू नका. उच्च ध्येय गाठण्यासाठी वादळांना भेटावं लागतं, अपयशानं विझून आता जिद्दीनं पेटून उठावं लागतं, जिद्दीनं पेटून उठा. मला माहिती आहे की मी तुम्हाला वेळेवर येत असतो, मी असून अजून कधीतरी नंतर येईन, मी पुन्हा येईन. आता पुन्हा येईन म्हणल्यावर डायरेक्ट मी सर पुढच्या सेंडऑफला येत असतो, कारण मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन म्हणल्यावर पुन्हा बोलवलं जात नाही, ते पुढच्या सेंडऑफला बोलवलं जातं. असं फक्त तुमच्या सगळ्या विद्यार्थ्यांना एवढंच म्हणतो, या घरट्यातून पिलू उडावं घेऊन अदम्य इच्छाशक्ती, या घरट्यातून पिलू उडावं घेऊन अदम्य इच्छाशक्ती, नजर असावी ध्येयावर पण उंबरट्यावर भक्ती, ही उंबरट्यावरती भक्ती ठेवा. या क्लासवर नितांत प्रेम.